नमस्कार, Javed Tamboli Official या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून आपण शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा, त्याचबरोबर tait तीन या परीक्षेसंदर्भात अपडेट देत आहोत. tait तीन संदर्भात आपण थोडं नंतर बोलूयात, मात्र शिक्षक भरतीचा जो दुसरा टप्पा सध्या त्याची यादी विदाऊट इंटरव्ह्यूची लागलेली आहे, त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण माहिती देण्यासाठी मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. खरं तर आपल्याला कल्पना आहे की आपण नेहमीच योग्य आणि अचूक माहिती देण्याचा प्रयत्न आपल्या चॅनलच्या माध्यमातून करत आहोत. केवळ एखादं अपडेट आलं किंवा एखादं नोटिफिकेशन कशाचं तरी आलं आणि ते तुमच्यापर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून येतच असतं, फक्त त्यातले काही प्रश्न, त्यातले काही मुद्दे, त्यातलं काही वाक्य अशी असतात की जे तुम्हाला समजत नाही, त्यामुळे काही गोंधळ तयार होतो. त्यासाठीच त्याचं स्पष्टीकरण फक्त तुम्हाला हवं असतं. तसंही tait तीनचे हॉल तिकीट आले त्याच्यावर व्हिडिओ बनवणे किंवा इतरही काही गोष्टीवर व्हिडिओ बनवणे, याच्यामध्ये विनाकारण तुमचा वेळ व्यर्थ घालवणं हे योग्य नाही आणि ते मी नेहमीच पाळत आलेलो आहे. कारण जी माहिती सोशल मीडियाच्या माध्यमातून माझ्यापर्यंत आली तीच माहिती तुमच्यापर्यंत सुद्धा आलेली आहे आणि माझ्या आधी सुद्धा कदाचित तुमच्यापर्यंत ती माहिती आलेली असेल. फक्त जी माहिती तुमच्यापर्यंत आलेली नाही त्याच्यावर व्हिडिओ बनवणं मला जास्त योग्य वाटतं. कारण आता कालपासून मी अनेकांचं बघितलेलं सोशल मीडियावरती ते हॉल तिकीट आले जे वगैरे व्हिडिओ आलेले आहेत. तर हॉल तिकीट आलं, सगळ्यांनी डाउनलोड केलं, ते कसं डाउनलोड करायचं, सोपी सा साधी सरळ प्रोसेस होती. आपलं त्या ठिकाणी जो युजर I D म्हणजेच <clears throat> आपण ज्याला रजिस्ट्रेशन केलं त्यानंतर आपल्याला एक युजर I D आणि पासवर्ड आला टेक्स्ट मेसेजमध्ये, तो टाकायचा आहे आणि सरळ सरळ कॅप्चा टाकल्यानंतर आपल्याला हॉल तिकीट मिळून जातं. त्याच्यावर सुद्धा हॉल तिकीट आले, अशा पद्धतीचे व्हिडिओ आले किंवा इतरही काही गोष्टींचं नोटिफिकेशन असतील किंवा परीक्षा परिषदेकडून एखादं परिपत्रक काढलं जातं की या तारखेपासून परीक्षा वगैरे, ते तर सरळ सरळ दिलेलंच आहे की चोवीसच्या ऐवजी सत्तावीसला परीक्षा होणार आहे, सरळ सरळ दिसतंय आपल्याला. तरी सुद्धा त्याच्यावर लांबलचक व्हिडिओ बनवणं आपल्याला योग्य वाटत नाही, कारण त्याच्यामध्ये विनाकारण जे फॉलोअर्स असतात, जे सबस्क्रायबर असतात किंवा आपल्यावर एक विश्वास ठेवणारा वर्ग असतो, त्यांचा वेळ घेणं जास्त अधिक योग्य वाटत नाही.
आता शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा, यामध्ये मला वाटलं होतं की आपण या संदर्भात सविस्तर व्हिडिओ बनवूयात, पण तसं योग्य, कारण सगळ्या गोष्टी सर्वांना कळाल्या, त्यातल्या मेरिटच्या काही गोष्टी कळाल्या नसतील तर त्याच्यावर मी सविस्तर व्हिडिओ प्रत्यक्षात बोर्डवर मी तुम्हाला ते सांगणार होतो की मेरिट कशा कशा पद्धतीनं लागलेलं आहे. मात्र प्रत्यक्षात बोर्डमध्ये म्हणजे क्लासमध्ये जाऊन त्या ठिकाणी घेणं शक्य नव्हतं. आत्ता मात्र एक महत्त्वपूर्ण माहिती, शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्याची म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यूची यादी जी आहे ती लागलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्या सर्वांचं, ज्या उमेदवारांचं निवड झाली आहे त्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतोय. ज्यांचं एक दोन मार्कांना राहिलेले आहे त्यांना विथ इंटरव्ह्यूसाठी माझ्या निश्चितपणाने शुभेच्छा असतील. त्यांचं विथ इंटरव्ह्यूमध्ये निश्चितपणाने कुठं ना कुठं रेकमेंडेशन होईल अशी अपेक्षा करूयात. आणि जे फारच मागं आहे त्यांना टेट तीन साठी माझ्या निश्चितपणाने शुभेच्छा आहेत. सत्तावीस तारखेपासून परीक्षा सुरू होतीये. ज्यांच्या काही जणांच्या सत्तावीसला परीक्षा आहेत, काही जणांच्या अठ्ठावीसला परीक्षा आहे आणि पाच जूनपर्यंत ही परीक्षा जी आहे ती सुरू राहणार आहे. त्यांच्या त्यांना सुद्धा माझ्या शुभेच्छा आहेत. आता कागदपत्र पडताळणी म्हणजे शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा सुरू झाल्यानंतर यादी लागली आणि त्यानंतर सर्वांचे प्रश्न सुरू झाले की आता कागदपत्र पडताळणी कधी होईल, पुढची प्रोसेस काय, पुढची प्रोसेस काय. हे बा पहिला मुद्दा मी क्लिअर करतोय की ज्या वेळेला आपली निवड यादी जाहीर होते, आपल्याला प्रतीक्षा असते निवड यादीची, कधी लागणार कधी लागणार कधी लागणार, त्याची उत्सुकता असते. आणि एकदा मग त्यावेळेला सुद्धा अनेकांना की लागणार लागणार नाही, एकदाच लागू दे, मग ते नंतर पुढं किती वेळ लागू दे, अशी एक मानसिकता सर्वांची असते. आणि मग निवड यादी लागल्यानंतर पुन्हा मग चला, पुन्हा ती मानसिकता बाजूला राहते, पुन्हा दुसरी मानसिकता तयार होते की कागदपत्र पडताळणी कधी होणार, कागदपत्र पडताळणी कधी होणार. आता तीही कागदपत्र पडताळणीची तारीख जरी तुम्हाला दिली, त्यानंतर पुन्हा तुमची मानसिकता किंवा आपल्या सर्वांचीच मानसिकता बदलते की समुपदेशन कधी होणार, आपल्याला शाळा कधी मिळणार, आपल्याला हजर कधी करून घेणार, ही मानसिकता आपली टप्प्याटप्प्याला बदलत असते. तर ही सगळी प्रक्रिया एका विशिष्ट टप्प्यापर्यंत पूर्ण होत असते. त्याच्यामुळं त्याचं जास्त हेडेक करून घेणं, त्याचं जास्त टेन्शन करून घेणं हे योग्य नाहीये. मी परवाच कोल्हापूर जिल्हा परिषदमध्ये शिक्षणाधिकारी यांना भेटलो आणि त्यांना सविस्तर आता नव्यानं जो टप्पा जाहीर टप्प्यामधली यादी जी जाहीर झालेली आहे त्यांचं कागदपत्र पडताळणी साधारण कधी असेल, तर तुर्तास त्यांनी लगेच त्या ठिकाणी संपूर्ण माहिती घेतली आणि लगेचच त्याची यादी जी आहे ती बनवून संबंधित उमेदवारांना जे सिलेक्ट झालेत कोल्हापूर जिल्हा परिषदेला त्यांना लगेचच मेल आणि ह्या गोष्टी करण्यासंदर्भातच्या सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. साधारण पंधरा दिवसांमध्ये कागदपत्र पडताळणीच्या ज्या गोष्टी आहेत त्या पूर्ण होऊन जातील. राहिला समुपदेशनाचा मुद्दा, तर समुपदेशनामध्ये जिल्हा अंतर्गत बदलीची सध्या प्रक्रिया सुरू आहे. मग त्याचा काय परिणाम म्हणजे होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र कागदपत्र पडताळणी जी आहे ती साधारण एक पंधरा दिवसांमध्ये सर्वांचीच, म्हणजे नुसता कोल्हापूर जिल्हा परिषद मी म्हणत नाही तर इतरही जिल्हा परिषदांमध्ये ती प्रक्रिया, काही जिल्हा परिषद म्हणजे नागपूर जिल्हा परिषदेची कागदपत्र पडताळणीची तारीख सुद्धा त्या ठिकाणी डिक्लेअर झालेली आहे. आणि त्याच वेळेला काही जणांची टेट तीन परीक्षा सुद्धा आहे. तर अशा उमेदवारांनी काय करायचं की अशा उमेदवारांनी परीक्षा परिषदेला पत्र लिहिण्यापेक्षा संबंधित जिथं तुमचं सिलेक्शन झालेलं आहे, मग नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, तिथं तुम्ही त्या ठिकाणी पत्र लिहायचं आहे की या तारखेला ही ही माझी परीक्षा आहे आणि त्या मुळं आप माझी जी कागदपत्र पडताळणी आहे त्या कागदपत्र पडताळणीला मी दुसऱ्या दिवशी उपस्थित राहीन. अशा पद्धतीचं जर तुम्ही पत्र दिला तर त्या ठिकाणी तुम्हाला कागदपत्र पडताळणीसाठी त्या ठिकाणी निश्चितपणानं फ्लेक्झिबल वेळ जो आहे तो दिला जाईल. मात्र कागदपत्र पडताळणीच्या संदर्भात कोणीही गोंधळून गडबडून जाण्याची काही गरज नाहीये. प्रत्येक